श्री साईबाबा संस्थांमध्ये तब्बल 30 वर्ष सेवा केलेल्या श्रीमती किरणबाई मिरजकर यांनी आपल्या घरी गणपती बाप्पाची स्थापना केली होती. विशेष म्हणजे गेल्या 3 दशकांपासून ते आपल्या घरातच साईबाबांची प्रतिकृती साकारत असून या माध्यमातून ते आपल्या साईभक्तीची प्रचिती समाजाला घडवत आहेत. यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त किरणबाई यांना त्यांच्या मुलांसह संस्थान कर्मचारी प्रवीण मिरजकर आणि त्यांच्या मित्रपरिवारानंही सहकार्य केलं. श्री साईबाबा संस्थानचे कर्मचारी राहत असलेल्या हाऊसिंग सोसायटीमध्ये त्यांनी अतिशय सुंदर आणि भव्य असा साई समाधीचा देखावा उभारला होता. हा देखावा पाहण्यासाठी सोसायटीतील रहिवासी आणि भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी करून वातावरणामध्ये भक्तिभाव आणि उत्साहाचं अनोखं मिश्रण अनुभवायला मिळालं. गेल्या 30 वर्षांपासून किरणबाई यांनी जोपासलेली ही परंपरा यावर्षीही आणखी खास ठरली होती. त्यातून त्यांच्या अखंड साईभक्तीचंच दर्शन झालं.
देखावा तयार करताना फार आनंद झाला. मी साहेबराव वदक, संस्थान कर्मचारी. मी दरवर्षी डेकोरेशन बनवत असतो माझ्या घरी. त्यावेळेस मी साहेबांना, मिरजकर साहेब, त्यांना सांगितलं, म्हणलं माझा देखावा पाहायला या. ते माझा देखावा पाहायला आले आणि त्यांनी सांगितलं का मला पण देखावा बनवून पाहिजे, फार तर मी तुला मदत करतो. मग मी त्यांना हो म्हटलं आणि आम्ही दोघं मिळून, त्यांची फॅमिली मिळून आम्ही सर्वांनी हा देखावा तयार केला. तर त्या मला आनंद वाटला आणि त्यांनाही आनंद वाटला. आणि सर्व शिर्डीकरांना माझी विनंती आहे का आपण हा देखावा पाहायला या. जय साईनाथ.
आम्ही यावर्षी आमच्या इथे साईबाबांच्या समाधी मंदिराची प्रतिकृती गणपतीच्या सणानिमित्त इकडे घरातच आम्ही बनवली. तर फार छान वाटलं बनवताना, सजावट करताना. तसंच बाप्पा आशीर्वाद देतील. Thank you.
माझं नाव किरणबाई अरविंद मिरजकर. मी सेवानिवृत्त आहे. हा देखावा फारच सुंदर झालेला आहे आमच्या घरी आणि याला सहकार्य करणारे माझी सून, मुलगा, नातू व इतर मदतनीस कर्मचारी यांच्या सहकार्याने तयार केलेला आहे. साहेबराव वदक वगैरे सगळ्यांनी मिळून फारच समाधीचं सुंदर केलेलं आहे. असंच त्यांच्या हातून चांगली सेवा घडो हे मला वाटतं.
ओम साईराम. सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण या ठिकाणी जो देखावा बघतोय, तर माझे मित्र आणि सहकारी, साईबाबा संस्थांमध्ये अतिशय चांगलं नाव असलेले प्रवीणजी मिरजकर यांच्या हा घरी गणपती बाप्पा त्यांनी बसवलेला आहे आणि साईबाबांच्या समाधीचा देखावा या ठिकाणी त्यांनी तयार केलेला आहे. मी मनापासून त्यांचं अभिनंदन करत असताना यामध्ये प्रामुख्याने की त्यांची जी वाटचाल आहे साईबाबा संस्थांमध्ये ती अतिशय कष्टातून झालेली आहे आणि आज ते एक प्रमुख म्हणून त्या पदावरती त्या ठिकाणी साईबाबा संस्थांच्या सेवेत आहेत. विशेष करून त्यांच्या मातोश्री खूप बाबांच्या सेवेत पहिल्यापासून राहिल्यात. अगदी 3 रुपये रोजापासून त्यांनी त्या ठिकाणी बाबांची सेवा केली आणि त्याचीच प्रचिती म्हणून पुढे त्यांचे चिरंजीव देखील साईबाबा संस्थांमध्ये सेवेत आहेत. हा देखावा जर बघितला आपण तर अतिशय सुंदर असा घरगुती देखावा जो त्यांनी आज या ठिकाणी सादर केला. मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आभार यासाठी की इतका सुंदर देखावा या ठिकाणी मी शिर्डीत बरेचसे बाप्पा पाहिलेत, बऱ्याच गणपती बाप्पांच्या आरत्या केल्या, परंतु छोटेखानी अतिशय सुंदर सुरेख असा देखावा या ठिकाणी त्यांनी तो तयार केला. त्यामध्ये त्यांच्या मिसेस, त्यांच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी त्यांना मदत केली. संस्थांचे देखील त्यांचे जे काही कर्मचारी, त्यांचे सहकारी त्यांनी देखील मदत केली. या सर्वांचं मनापासून कौतुक करतो. साईबाबा त्यांना उत्तम आरोग्य, उत्तम आयुष्य लाभो अशी साईंच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम. मी अनिता प्रवीण मिरजकर, साई श्रद्धा हाऊसिंग सोसायटीमध्ये आमचं फ्लॅट आहे. आम्ही ह्यावर्षी गणेश उत्सवाच्या निमित्ताने साई मंदिराचं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे एक छोटासा. तर ह्यामध्ये माझे पती प्रवीण मिरजकर, आमचं पूर्ण कुटुंब, मुलगा, सगळ्यांचा सहभाग आहे, सासूबाईंचा आणि संस्थान कर्मचारी साहेबराव वदक, अजून बाकीचे बरेच कर्मचारी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा देखावा केलेला आहे आणि साईबाबांच्या आशीर्वादाने तो खूप छान झालेला आहे आणि असंच नवनवीन आम्ही दरवर्षी करण्याचा प्रयत्न करू. ओम साईराम.
ओम साईराम. मी प्रवीण अरविंद मिरजकर, राहणार शिर्डी, साई श्रद्धा हाऊसिंग सोसायटी. मी साईबाबा संस्थान शिर्डीमध्ये जॉब करतो. सर्वत्र गणेश उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरे होत असतात. मीही दरवर्षी गणपती बाप्पांचं मूर्ती स्थापना करत असतो, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या आई मातोश्री ज्या सेवानिवृत्त झालेल्या आहे संस्थांमधून, त्या त्यांच्या वयोमानानुसार त्यांचं सध्या 86 वय चालू आहे, तर त्या खूप आजारी होत्या. किरणबाई मिरजकर या आई, तर त्या सेवानिवृत्त झाल्यानंतर आता 4 ते 5 वेळा मृत्यूच्या दाढेतून परत आल्या. त्यामुळे बाबांची मला प्रचिती यायला लागली आणि बाबांवरील श्रद्धा ही वाढत गेली. पूर्वीपासून मी बाबांची भक्ती करतच होतो, परंतु ज्या वेळेला माझं सर्वस्व दैवत माझी आई आणि आई ज्या वेळेला 4 ते 5 वेळा एवढ्या आजारपणातून वाचली त्यावेळेला बाबांची भक्ती आणखीन वाढली. आणि अचानक एक दिवस गणेश उत्सवामध्ये मागच्या वर्षी मी सर्वत्र पाहत असताना एका ठिकाणी देखावा पाहिला आणि तिथे मंदिर बनवलेलं होतं आणि एक किल्ला होता, एक मंदिर होतं आणि ते पाहून माझ्याही मनामध्ये कल्पना आली की असा आपण देखावा तयार करण्याचा प्रयत्न करावा. कारण घरात चर्चा केल्यानंतर त्यांनी मला खूप चांगलं सल्ला दिला, खूप असं मोठं मंदिर करू, तसं करू. म्हटलं आपण एवढं करू शकत नाही, ओरिजिनल मूळ मंदिर ते मंदिर असतं. मग नंतर मला आठवलं, एकदा विजूभाऊ कोते साई निर्माणचे यांच्या घरी गेलो असता त्यांच्याकडेही मूर्ती बसवलेली होती आणि त्यांनी छोटेखानी मंदिर तयार केलेलं होतं. मग त्याच हिशोबाने ह्या वर्षी देखावा तयार करताना आपण समाधी मंदिरातला देखावा तयार करायचा प्रयत्न करू म्हणून मी माझे संस्थान कर्मचाऱ्यांमधले माझे मित्र श्रीयुत साहेबराव वदक हे नेहमी उत्कृष्ट प्रकारे देखावे तयार करत असतात, त्यांना विचारलं असं करता येईल का? त्यांनी हो म्हणून सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं तुम्ही मला मटेरियल वगैरे आणून द्या, मी मजुरी घेणार नाही, पण मला एवढं करायला वेळ लागेल आणि मदत लागेल. मग मी त्या पद्धतीने सर्व मटेरियल वगैरे आणून मी माझे कुटुंबीय व माझ्या विभागातील कर्मचारी, माझे सर्व सहकारी यांच्या मार्गदर्शनाने आणि मदतीने आणि हा देखावा तयार केला. आणि आज हा देखावा झाल्यानंतर गणपतीच्या आरतीला ज्या वेळेला मी सर्वांना आमंत्रित करतो त्यावेळेला अचानक विजूभाऊ कोते आले आणि बघून त्यांनी माझं खूप कौतुक केलं आणि नंतर गर्दी वाढत गेली आणि सर्वजण देखावा बघायला येतात. हा देखावा अत्यंत सुंदर झाला म्हणून माझं कौतुक करतात, मलाही चांगलं वाटलं. आणि श्रीयुत अभय भैया, श्रीयुत कैलास बापू, शिवाजीराजे, राजूभाऊ, सगळे शिर्डीतले सर्व मान्यवर आणि आमचे संस्थान कर्मचारी, अधिकारी वर्ग, अधिकारी, पदाधिकारी, तसेच माझे इतर कर्मचारी मित्र सर्वजण येऊन बाप्पांचं दर्शन घेतात आणि मनोमन मलाही काहीतरी चांगलं केल्याचं एक समाधान लाभले जातं. ओम साईराम.
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.